नमस्कार शेतकरी बंधूंनो, अनेक दिवसापासून शेतकरी बांधवांना अपेक्षा होती की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार. तर पाहूयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, परवालाच लाडक्या बहिणीचा म्हणजे मार्चचा नववा हप्ता जमा झाला आणि शेतकरी वर्गात चर्चा सुरू झालेली आहे की नमोचा आता सहावा हप्ता कधी खात्यात जमा होणार. पण शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना पंतप्रधान मोदीच्या हस्ते वर्ग करण्यात आला तेव्हाच नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला पाहिजे होता, पण हे जमा झालेला नाही, कारण महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आल्यामुळे हा हप्ता रोखला गेलेला आहे. आणि अर्थसंकल्पात असे सांगण्यात आले की ज्या शेतकरी बांधवांनी शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर त्यांनी काढून घ्या, K Y C, bank update, mobile update हे संपूर्ण तपासून घ्या, कारण यामुळेच नमोच्या पाचव्या हप्त्याला बरेच शेतकरी बांधव या गोष्टीमुळे हे खात्याला या पैशा येणाऱ्या या खात्याला मुकले होते. पण मिळालेल्या ताज्या अपडेटनुसार नमो किसानचा सहावा हप्त्याची तारीख आज चार वाजता जाहीर केली जाणार असून पंधरा ते वीस मार्चपर्यंत असू शकते अशी माहिती आजच सूत्राकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.